पोत्याव आणला पोत्याव. बापान कसे कसे दिवस काढलेत फक्त आम्हाला माहिती.
दिसायला लागला स्वेटर तर दिसायला लागला.
प्रसाद जाधव म्हणून मित्र आहे हो आमचा, खतरनाक. बाबाचा नाद बापानं पण नाही केला, पण मित्रांनी पण नाही केला. नाद म्हणजे नाद
फोटो काढ आपला.
खतरनाक. आता ह्यो गावला म्हणतो फोटो काढ. आता यात दोघांचा फोटो कसा काढणार मी, मला सांगा.
हा. अरे
फोटो काढणार.
नाड मोठी काय पडता आलं आलं जा.
बोट बोट चालू नको.
किती रुपये हो?
हे तुम्ही गावाला चाललाय का?
ते तसं नाही, गावाला म्हणजे आमच्या यात्रा म्हणजे महाशिवरात्री आहे.
बोट. हा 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 तिकडं.
हे दुकानं लोकांची आहेत, लोक बांगड्या वगैरे घेऊन जातात ते.
हा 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 होय होय.
आम्ही पुण्याहून आलोय महाशिवरात्रीला. एकदम वाघोळ म्हणून गाव आहे, तर उंच आहे, मंदिर बांधलंय.
हा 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 हा
ते कालला कळस बसवला, उद्या उद्घाटन पहिलं, आणि नंतर संध्याकाळी देवाला हळद, दुसऱ्याची लग्न आणि तिसऱ्याची वरात, असं म्हणजे कार्यक्रम.
बरोबर. कार्यक्रम आहे.
या पूर्वी प्रथा जे देवात चालली ती आमच्या शंकराचं
होय.
म्हणजे मोठी महाशिवरात्री.
स्वयंभू आहे.
हा हा ते आपलं हेच नाव.
मोठ्या उंच महाबळेश्वरला करते, महाबळेश्वर उंच आमचं मंदिर आहे.
होय.
ते कोण राहिला ना पुजारी काही नाही, वर पुजारी जातो.
नाही नाही, तुम्ही आता कधी जाणार?
मंदिर कोणतं काका?
तारापीठ आहे का?
आता हे जरा पण आहे, आता लांब जाते ना आमच्याकडं, आणि महाबळेश्वर इष्टी जाते.
मग बोटीतनं
पण आम्ही इकडून आलो ना ते
माहिती तिकडनं तिकडनं आला.
मग याला मंदिरात शुद्धीकरण करायचं आम्हाला. हे लय मंदिरात
येत आहे का तुम्ही महाशिवरात्रीला येत आहे का?
जाऊया की.
अरे 26 तारखेला शिवरात्री आहे ना, मग इथे यायचं, लॉन्चन यायचं आणि वर यायचं वर पर्वतला.
काय तुम्ही बोलला तर? हो, माहिती आहे की 26 ला. कुठून जायचं?
अहो लॉन्चन गेलं की ते आमच्या गावातच आलं तुम्ही वाघावल्यात. मग आता इथनंच आता कुठे जायला, आता लॉन्चून जायचं.
आत्ता रस्ता कुठं नाही शंकराला जायला?
लॉन्चर जायचं, लॉन्चर.
हा,
कळलं का? तर्फा म्हणतात त्याला.
आज मी आजोबांना भेटलो.
तुझं गाव कोणतं कोणतं?
होय का?
मी अजून सर्व्हिस करतोय.
आजोबांची यशोगाथा ऐकून आम्हाला खूप भारी वाटलं.
आता जायचं मंदिराला रस्ता कुठं नाही मला सांगा की.
अरे लोणचं जायचं ना, इथे
कुठून?
अरे लोणचं जायचं, लोणचं ना नका पण लोणचं जायचं.
लॉन्च आला इथं आता. आता लॉन्च बघितली, आता
त्यांचं ऐकण्याचं लोणचं म्हणजे तर्फा.
लॉन्च जरा पण नाही,
तर्फ माहित नाही तुला?
लोणचं लोणचं आंब्याचं लोणचं.
लॉन्च जिल्हा परिषद ठेवली आम्हाला लॉन्च इथून जायला. आता बघून कसं, आता काय बघताय तुम्ही? शिवरात्री अजून 2 दिवस आहे.
वा, शंकराला काय आहे ना,
26 तारखेला शिवरात्री.
आपण आताच मी जाऊन कुठे जाणार कसा?
मंदिरात जाणार.
वर मोठे मंदिर वर राहील
किती किलोमीटर आहे इथलं?
कुठं जायचं?
2 तास चालायला लागतात.
काय बोलतो
मग काय
किलोमीटर किती आहे? किलोमीटर
तरी 10, 15, 20 किलोमीटर आहे.
असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
डोंगर वर वर डोंगरात म्हणजे उंच
वाघावळे वाघावळे.
होय का?
वाघावळे म्हणजे महाबळेश्वरच्या उंच आहे एकदम,
उंच,
बर.
उंच एकदम.
सगळ्यात उंच.
हा सगळ्यात उंच.
धडाडी धडा धडा धड धडा धड.
हा तिथून तुम्हाला रायगड, चिपळूण, सातारा देऊ शकेल इकडे, एवढं उंच आहे.
होय, एवढं उंच.
मग काय
आपला सातारा नाद करून चालायचं नाही.
हा
सातारा म्हणलं की विषय संपला का हो?
नाही, तुम्ही मंदिर मला वाटलं जवळ आहे काय म्हणून म्हणलं आपलं जाता जाता पाया पडून जाऊ.
हो सातारा जवळ नाही म्हणणार. योगायोग आला ना तर फुले 100% येणार.
त्याच्यात तुम्ही घरी बोलवा आणि त्याला जेवायला घालून माघारी पाठवा.
97 97.
काय नंबर आहे तुमचा?
तुम्ही 2 दिवसात नाही होत.
माझं ना
ए लॉन्च आली, लॉन्च
कुठे जात आहे?
लॉन्च आले.
तेच नाही. पूर्ण माझा नंबर
आता आम्ही चालले लोणचं, आंब्याचं लोणचं, सिमाचं लोणचं, सगळ्याचं लोणचं खायला. लोणचं आहे बाबा, लोणचं आले.
ये बी आहे तरी घे लवकर लवकर लवकर. आलं सगळं करून ये तिथं आमची मुलगी आहे इथं.
ए लोणचं आले डॉक्टर, लोणच लोणचं आली, चल
अरे असं झालं, असं झालं. डॉक्टर घ्या दिवा दिवा साहेब लागा दिवा दिवा डॉक्टर करा.
बाबा येऊ का लोणचं? बाबा येतो, तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. बाबा मी चालले लोणचं ना, आंब्याचं लोणचं खायला. येता का लोणचं खायला?
तब्येत बरी आहे ना बाकी?
तब्येत अरे तुला ते दोन वेळा घेतील आणि टाकतील
काळजी घ्या.
हे दोन दोन्ही नंबर आहे.
तिकडे.
वरचं लिहिलंय, वरचं बी आहे. काय नाव? जाधव.
त्याला अरे आता नका लागू, 2 दिवस तुम्हाला वैतागून सोडल ते.
असू द्या. भारी वाटलं. अहो माझ्या मुलासारखा मुलगा आहे, माझा मुलगा असं
बाबा आणखी फोटो काढू, एक मिनिट थांब.
खात नाहीत माहिती, शाकाहारी शाकाहारी.
हो बाबा, थांबा, एक फोटो काढू.
तुम्हाला भेटून आम्हाला खूप बरं वाटलं. आता तुमचा व्हिडिओ आम्ही टाकणार युट्यूबवरती. युट्यूबवरती बघा तुम्ही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तुमच्या मुलाचं नाव काय?
हसू नका. हा हे बघा बाबा, ए बाबा भेटले आम्हाला बाबा, फुल वंटास, फुल खतरनाक.
मग.
ये येतो येतो, लॉन्च आले, लॉन्च. आता आम्ही चाललोय लॉन्च. लॉन्च म्हणजे तरपावर भेटायला, तरपा. आता चक्क चक्क आम्ही पडतोय लॉन्चावर, लॉन्चावर, लॉन्च लॉन्च. नमस्कार मित्रांनो, आता आमचा विषय झालेला आहे.
वो रिश्ते दिल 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 के, वो दिल थे दिल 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 थे। गम दिल के पर चुलबुले हैं, पानी के ये बुलबुले हैं, बुझते हैं बनते रहते हैं। गम दिल के पर चुलबुले हैं, पानी के ये बुलबुले हैं, बुझते हैं बनते रहते हैं। दिल से दिल से दिल से दिल से दिल से रे, दिल से रे, दिल से रे, दिल से रे, दिल से रे। दिल तो आखिर दिल है ना, मीठी सी मुश्किल है ना, पिया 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 ना पिया, जिया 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 जिया, दिल से रे, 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 दिल से रे।